mahayuti सरकारमध्ये शिंदे आणि अजितदादांच्या अनेक मंत्र्यांवर संकट आलंय. अनेक दिवसांनंतर आता यापैकी दादांच्या एका नेत्याचा अर्थात कोकाटेंचा तर निकालही लागलाय, पण आता दादांनंतर शिंदेंच्या मंत्र्यांचा नंबर लागण्याची शक्यता असतानाच शिंदेंच्या एका मंत्र्याची धडपड सुरू झाली आहे. राजीनाम्याचं संकट आपल्यावरही येऊ नये म्हणून सावली बारमुळे अडचणीत आलेल्या योगेश कदमांनी काय सेफ गेम खेळलाय? कदमांनी कोणता नेमका असा निर्णय घेतलाय आणि शिंदेंनी निर्धास्त राहण्याचं आश्वासन दिल्यानंतरही कदमांना नेमकी कुणाची भीती वाटते, याचबाबत आपण आज या व्हिडिओत बोलणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आपल्या मातोश्रींच्या नावावर असलेल्या सावली बार प्रकरणानं शिंदेंचे मंत्री yogesh kadam भलत्याच अडचणीत सापडले. ठाकरेंचे नेते अनिल परबांनी विधान परिषदेमध्ये हल्लाबोल करत हे प्रकरण सर्वांना उघडकीस आणलं. कदमांच्या आईच्या नावावर असलेल्या या बारमधून 22 बारवाला ताब्यात घेण्यात आल्यानंतर त्यांचं गृहराज्य मंत्रीपद धोक्यात आलं. परंतु खुद्द शिंदेंनी कदमांना घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत अभयही दिलं. तरीही योगेश कदमांनी आपलं मंत्रीपद वाचवण्यासाठी चांगलीच धडपड केली आहे. कोकाटेंच्या खाते पालटानंतर योगेश कदमांनी डॅमेज कंट्रोल करत सावली ऑर्केस्ट्रा बारचं लायसन्स सरेंडर करण्याचा निर्णय घेतलाय. या योगेश कदमांच्या निर्णयानं आता त्यांचं मंत्रीपद वाचल्याच्याही चर्चा आहेत. खरं तर कोकणामध्ये गुहागरमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात नुकतंच उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी योगेश मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत मदतीचा हात दिला होता. मात्र त्यानंतरही योगेश कदमांनी स्वतःच याचा डॅमेज कंट्रोल करण्याचा निर्णय घेतलेला दिसतो. सावली ऑर्केस्ट्रा बारचा परवाना सरेंडर करण्याचा निर्णय घेत योगेश कदमांनी सेफ गेम खेळलाय. कोकाटेनंतर आपला नंबर लागू नये म्हणून योगेश कदमांनी घेतलेला हा निर्णय त्यांना राजीनाम्याच्या संकटापासून वाचवू शकेल का? आणि शिंदेंनी निर्धास्त राहण्याचं वचन दिल्यानंतर सुद्धा योगेश कदमांना नेमकी कुणाची भीती वाटते? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.